मित्रांनो, स्वागत आहे आपल्या YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, satara dcc bank भरती 2024 विषयी अतिशय महत्त्वाचं अपडेट आलेले. मित्रांनो, परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, तर त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. परीक्षेच्या तारखा इथं आलेल्या आहेत आणि त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे admit card, प्रवेशपत्र कधीपर्यंत येतील या देखील गोष्टीवरती आपण या व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा करणार आहोत. त्यासोबत अहमदनगर झालं, त्यासोबत रायगड झालं, इतर ज्या जिल्ह्यांच्या dcc bank भरती चालू आहेत यांचे पेपर कधीपर्यंत होतील याच्याविषयी सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, ऑफिशियल वेबसाईट मी इथं ओपन करून घेतलेली मित्रांनो, परीक्षेच्या तारखा इथं जाहीर झालेल्या आहेत. जसं की विद्यार्थ्यांना मी सांगत आलो होतो, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपले satara या जिल्ह्याचे पेपर होतील आणि त्यानंतर पुढील जर म्हटलं तर 10 ते 15 तारखेपर्यंत आपले अहमदनगर जिल्ह्याचे पेपर होतील. तर satara जिल्ह्याच्या पेपरच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. इथं बघा, 5/12/2024 ते 9/12/2024. ठीक आहे, अशा प्रकारचे इथं 4 ते 5 दिवसामध्ये आपले पेपर चालणार आहेत. मित्रांनो, 5 तारखेपासून आपले satara dcc bank भरतीचे पेपर सुरू होत आहे. आपले प्रवेशपत्र येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला उपलब्ध होऊन जातील. प्रवेशपत्र उपलब्ध झाल्यानंतर मी तुम्हाला त्याच्यावरती अपडेट नक्कीच देईल. त्यासोबत अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे dcc bank भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स काढलेले आहेत. तुम्ही कोणत्याही जिल्ह्यासाठी अर्ज केलेला असेल तर त्यासाठी या नोट्स अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे आता satara जिल्ह्याची पदभरती आलेली आहे, त्या हेतूने जर म्हटलं तर satara जिल्ह्याचे पेपर वर्कवेल नावाची कंपनी घेणार आहे. तर वर्कवेल या कंपनीने आतापर्यंतच्या घेतलेल्या प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देणार आहेत. यामध्ये जवळपास इथं 25 ते 30 प्रश्नपत्रिका वर्कवेल नावाच्या कंपनीने जे पेपर घेतले तेच क्वेश्चन पेपर तुम्हाला इथं उपलब्ध करून देणार आहे. त्यासोबत काही विषयांच्या नोट्स देखील भेटतील. तर बघा, नोट्समध्ये काय काय दिलं जाणार आहे. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, लेटेस्ट 2 वर्षाचं चालू घडामोडी तुम्हाला भेटेल. त्यासोबत IMP GK चे प्रश्न देखील भेटतील. ठीक आहे, आणि त्यासोबत यामध्ये 42 प्लस क्वेश्चन पेपर भेटतील. यामध्ये वर्कवेल, त्यासोबत ITI या ज्या कंपनीने पेपर घेतलेत लेटेस्ट, नाशिक म्हणा, औरंगाबाद म्हणा, भंडारा म्हणा, रत्नागिरी म्हणा, या जिल्ह्यांचे जे पेपर झालेत सर्व शिफ्टचे पेपर आपण कलेक्ट केलेले आहेत. टोटल जर म्हटलं तर 42 ते 43 तुम्हाला क्वेश्चन पेपर यामध्ये उपलब्ध करून देणार आहे आणि या विषयांच्या नोट्स देखील भेटून जातील. यामध्ये या क्वेश्चन पेपरचा समावेश असणार आहे. हे सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केलं जाईल. महत्त्वाचं म्हणजे आता satara जिल्ह्याचे पेपर आहे, तर satara जिल्ह्यासाठी आपल्याला जी वर्कवेल कंपनी आहे ती पेपर कशी घेते, तर त्यांचे जे टॉपिक आहेत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, नाही तर बँकिंग म्हणा, अर्थव्यवस्था म्हणा, ठीक आहे, हे जे टॉपिक आहेत ते टॉपिक सारखेच ठेवतात, फक्त आपल्याला क्वेश्चन चेंज असतो. जर तुम्ही जे क्वेश्चन पेपर आहे त्याची जरी प्रॅक्टिस केली तर त्याच टॉपिकवरती तुम्हाला 100% प्रश्न विचारले जातील. थोडेसे वेगळे क्वेश्चन असतील परंतु टॉपिक मात्र सारखेच असतात. त्यामुळे या क्वेश्चन पेपर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत.
तर बघा, या सर्वांची एकत्रित किंमत आपण ठेवलेली फक्त 198 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला एक नंबर दिलेला आहे जो की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. यांचं सर्वांचं 198 रुपीज पेमेंट ठेवलेलं आहे. यामध्ये तुम्हाला या विषयांच्या नोट्स आणि त्यासोबत आपल्याला 42 प्लस question paper भेटतील. तर यासाठी तुम्हाला इथं नंबर दिसत असेल 9139643199. ठीक आहे. तर बघा, इथं नंबर दिसत असेल स्क्रीनवरती, या नंबरवरती तुम्हाला फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचंय. नंबर हाच असणार आहे पेमेंटसाठी आणि त्यासोबत व्हॉट्सअपसाठी देखील हाच नंबर असणार आहे. ठीक आहे. या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा. त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला या सर्व विषयांच्या नोट्स आणि त्यासोबत या लेटेस्ट झालेल्या 42 ते 44 question paper व्हॉट्सअपवरती सेंड केल्या जातील. त्यासोबत एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला, तिथे सर्व अपडेट देखील तुम्हाला भेटून जातील. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील तुम्हाला या PDF सोबत सेंड केली जाईल मित्रांनो. ठीक आहे. तर अशा प्रकारचं हे अतिशय महत्त्वाचं अपडेट होतं आणि आपण आपल्या नोट्स बद्दल देखील माहिती इथं देऊन घेतलेली आहे. जर तुमचा सातारा जिल्ह्यासाठी तुम्ही अर्ज केला असेल, त्याचा पेपर असेल तर या नोट्स घ्यायला विसरू नका, अतिशय महत्त्वाचे या नोट्स असणार आहेत. तर बघा, आता जर म्हटलं तर तुम्हाला सांगितलं सातारा जिल्ह्याच्या पेपरच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉलेज SMS आले होते की नगर जिल्ह्याचे पेपर कधीपर्यंत होतील, तर नगर जिल्ह्याचे पेपर देखील 15 ते 20 तारखेपर्यंत होणार आहे, अशा प्रकारचं अपडेट मिळालेलं आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवा. नगर जिल्ह्याची सुद्धा पेपर वर्कवेल नावाची कंपनीच घेणार आहे, ही देखील गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे. आणि त्यासोबत जर म्हटलं तर रायगडचे पेपर देखील 20 तारखेच्या दरम्यानमध्ये होणार आहेत. आणि त्यासोबत राहिला चंद्रपूर, तर चंद्रपूरचा निकाल लागल्यानंतरच ते पेपर होतील. आता जे याचिका दाखल केली उच्च न्यायालयामध्ये तर त्याचा जो पण निर्णय असेल त्याच्यानुसार त्याचे पेपर चंद्रपूर जिल्ह्याचे पेपर घेतले जातील. तर अशा प्रकारचं एकत्रित हे अपडेट होतं मित्रांनो. परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. आता तुमच्याकडे अभ्यासासाठी अतिशय कमी दिवसाचा कालावधी राहिलेला आहे, त्या हेतूने आपण आपल्या चॅनलवरती रेग्युलर क्लासेस सुद्धा चालू करणार आहोत. ठीक आहे. तर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिला क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करत असतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.